या भक्तांना दर्शन द्यायला ये.
होय. आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात.
सो हॅलो फॅमिली, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो कशा आहात तुम्ही सगळे? आज तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. सो तुम्ही माझा प्रिव्हियस ब्लॉग बघितलाच असेल, चिंतामणीला आम्ही गेलेलो. सो चिंतामणीचा ब्लॉग बघितल्यानंतर आणि लालबागचा ब्लॉग सुद्धा आहे माझ्या चॅनलवरती, सो तो पण नक्कीच बघा. सो राईट नाव आता आपण उभे आहे खेतवाडीमध्ये आणि खेतवाडीमध्ये तुम्हाला बरेच असे गणपतीच्या वेगवेगळ्या स्वरूपाचे दर्शन घ्यायला भेटणार आहे. आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी इथे खेतवाडीमध्ये जितके पण गणपती आहेत ते सर्वांचे दर्शन करून देणार आहे. आणि हा ब्लॉग स्पेशली त्यांच्यासाठी आहे जे गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला नाही येऊ शकत, म्हणजे त्यांना पॉसिबल नाही आहे, स्पेशली त्यांच्यासाठी हा ब्लॉग आहे. तर हा ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा. तर चला आता जाऊया. राईट आम्ही खेतवाडीच्या एंट्री गेटच्या इथे आहे आणि ह्या साईड तुम्ही इथे चषाला चालत जाऊ शकता. तर खेतवाडीच्या पहिल्या गणपतीचे आपण इथे दर्शन घेणार आहे. आणि बाहेर पूर्ण तुम्हाला दिसू शकतं डेकोरेशन जे कृष्णाचे केलं, इथे कृष्णाचा फोटो आहे आणि बाकी इथे पक्षी वगैरे नाही. म्हणजे ओव्हरऑल मला वाटतं थीम कृष्णाची असणार आहे आतमध्ये. सो चला, इथे ऑलमोस्ट इतकी गर्दी तर नसते, पण आता सध्या आहे थोडीफार लाईन, बट लाईन तर फटफट जाते आतमध्ये. आणि ते फिफ्टी रुपीज पास पण आहे, तुम्ही डायरेक्ट एंटर करू शकता. वाव, डेकोरेशन अगदी सुंदर केले, अगदी सुंदर, सुपर्ब डेकोरेशन आहे, एकदम महल वाटतं यार. ओ जसं मी तुम्हाला बोललो कृष्णाचा अवतार असणार आहे. तर मित्रांनो अगदी सुंदर असं कृष्णरूपी तुम्हाला गणपती बाप्पा बघायला भेटतात. वरती मोर आहे दोन्ही साईडला आणि बाप्पांच्या हातामध्ये बासुरी आहे आणि बाप्पा झोक्यावर बसलेले आहेत. हा हा एक नंबर, अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर. वरती बघू शकता लाइटिंग वगैरे, डेकोरेशन पण अतिशय सुंदर केलं यांनी. तर चला आता बाप्पांच्या पाया पडूया आपण. तर मित्रांनो आता आपण जात आहोत इथल्या बाराव्या गणपतीला. सो इथून आपण प्रवेश करणार आतमध्ये. आधीची जी आपण मूर्ती बघितली ना, ते अक्षरशः सुंदर मूर्ती होती. सो आता बघा इथली मूर्ती कशी आहे. वाव, दरवर्षीप्रमाणे अगदी सुंदर डेकोरेशन आहे, अगदी सुंदर वाटतं. वरती झुमर वगैरे जे लावले, छान, एकदम छान. चला आता इथून जाऊया खाली.
इथं मस्त हो, मस्त आहे. वरतून पण तुम्ही दर्शन घेऊ शकता, खालून पण घेऊ, पण वरती जाऊ, वरतून घेऊ शकता. आपण मूर्तीच्या अगदी समोर आहे. काय सुंदर वाटते, अतिशय मस्त. इथे रामांची प्रतिमा आहे, तिथे हनुमानजी आहेत आणि मध्येच आपले गणपती बाप्पा. आतमध्ये इंटिरियर बघू शकता, एकदम सुंदर असं इंटिरियर केले यांनी, छान वाटतं एकदम छान. आता जाऊया आपण खाली आणि बाप्पांचे दर्शन करूया. अतिशय सुंदर अशी मूर्ती होती इथे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने इथे दर्शन सुद्धा झालं, जास्त काही गर्दी नव्हती. सो तुम्हाला इथे यायचं असेल ना तर ऑलमोस्ट तुम्ही सकाळी लवकर आलात ना तर चांगल्या पद्धतीने दर्शन होईल, जास्त गर्दी वगैरे तुम्हाला भेटणार नाही. तर चला आता इथून पुढच्या गणपती बाप्पांचे दर्शन घेऊया. दोन गणपती बाप्पांचे दर्शन झाले आणि एक आपल्या मागे तिसरे गणपती बाप्पा, आपण त्यांचेही दर्शन करूया. सो इथून आहे प्रवेश. हो, मूर्ती अतिशय सुंदर आहे. सो तुम्ही बघू शकता अगदी उंच अशी मूर्ती आहे, खूप उंच आहे आणि याची जी उंची आहे ती आहे सत्तेचाळीस फूट इथे दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्वात उंच.
सर्वात उंच अशी ही मूर्ती आहे आणि खरंच खूप उंच आहे, हाईट बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही बाप्पाची मूर्ती बघितलीच असेल आणि त्यासोबतच इथे आसपास पण अशा बऱ्याच अशा मूर्ती आहेत. इथे नरसिंहाची मूर्ती आहे आणि त्या साईडला आहेत ते राम आहेत, कृष्ण आहेत, पुढे बौद्ध देखील आहेत आणि हे जे सगळे आहेत ना ते विष्णू देवांचे अवतार आहेत. सो त्यांचेच अवतार इथे सगळे बनवले आहेत, टोटल नऊ आहेत आणि इथले आपले बाप्पा. चला आता निखिलला विचारूया की निखिलचा एक्सपिरियन्स कसा आहे. निखिल, कसं वाटतंय तुला इथे सगळे विष्णू देवांचे अवतार तुला बघायला भेटले?
मला सर्व विष्णुदेवांचे इकडे अवतार मिळाले बघायला, खूप बरं वाटलं. अजून पण आम्हाला एक्सप्लोअर करायचं आहे बाकी पुढेही, तर तुम्ही असं आमच्यासोबत राहा, बघत राहा. सबस्क्राईब पण करा आमचा चॅनल, <laughs> लाईक करा, कमेंट करा.
मित्रांनो तीन गणपती बाप्पांचे दर्शन झाले. आता आपण आलो आहे दहाव्या खेतवाडीचे गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आणि बाहेरच बघू शकता रावणाने सीतामाचे अपहरण केलेले ना तेही ते दर्शनात आले आहेत. तर मित्रांनो आता आपण आतमध्ये आलो, बाप्पाचे दर्शन घेतलेलं आहे आपण आणि त्यासोबत बघू शकता इथे आहे ना ते पुन्हा असं रामायण दर्शनात आलेलं आहे. या साईडला राम आहेत, जे राम आणि लक्ष्मण आहेत ह्या साईडला, जे आपल्या धनुष्य बाणाने इथे उभा असलेल्या रावणाचे वध करणार आहेत.
राम लक्ष्मण.
आणि खाली बघू शकता हनुमाना हनुमान आणि त्यांच्यासोबत हनुमानची सेना सुद्धा आहे. अतिशय सुंदर असं यांनी सुंदररित्या इथे यांनी दर्शवलेलं आहे. रामाची मूर्ती व इथे रावणाची मूर्ती बघू शकता एकदम अशी उंच दाखवलेली आहे. आणि आता हा बाण जाणार आहे सरळ रावणाच्या बेंबीमध्ये.
छान आहे, एकदम सुंदर वाटलं आणि मूर्ती देखील अगदी सुंदर आहे बाप्पांची. चला तर मित्रांनो, आता आपण जात आहे नवव्या गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. तर त्याचा प्रवेश इथून आहे. तो तुम्ही बघू शकता किती सुंदर इथे आहे ते बाप्पांची मूर्ती आहे आणि खाली बघ दोन्ही साईडला त्या मेंढ्या आहेत आणि ज्या हातामध्ये ह्या साईडला आहे ती मसाले आणि दोन्ही हातामध्ये शस्त्र दिलेले आहेत. अतिशय छान आणि सुंदर अशी मूर्ती. ओम तांडव त्या बाप्पांचे दर्शन घेतलं. आता जात आहे खेतवाडीच्या युवराजाचे दर्शन घेण्यासाठी. हो. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे खेतवाडीचे चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी. आतापर्यंत जितक्या पण आपण मूर्त्या बघितल्या ना, अतिशय सुंदर होत्या. खरंच खूप एकदम मन भरून आलं मूर्त्या बघून. इतक्या छान छान आणि सुंदर मूर्त्या असतात इथे. तर तुम्ही इथे नक्कीच या दर्शन करण्यासाठी. आता जाऊया आणि खेतवाडीच्या चिंतामणीचे आपण दर्शन करूया. तर मित्रांनो, सकाळी आपण चिंतामणी बाप्पांचे दर्शन घेतले आणि आता आपण आलो आहे खेतवाडीच्या चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी. हो, एकदम सेम हुबेहूब मूर्ती वाटते, एकदम सेम आहे, सेम, काय डिफरन्स नाही का. मित्रांनो, इथे अतिशय सुंदर अशी चिंतामणीची प्रतिमा हुबेहूब बनवण्यात आली आहे आणि एक बघू शकता मूर्तीचे आकर्षण सेम आहे, अगदी डोळ्यात बघून एकदम एकदम भरून येते, एकदम छान वाटते. आता इथे मूर्तीसोबत इथे गदा आहे आणि मागे बघू दोन्ही साईडला गरुड आहेत. अति छान वाटते, पंख आहेत, मस्त वाटते, एकदम छान वाटते मूर्ती. सो मित्रांनो, आता आपण आठव्या गल्लीमध्ये आहे. आतापेक्षा थोडंसं आम्ही उलटं जातोय, तर आपण या आता गणपती बाप्पाचे दर्शन करूया. हो, हां, डेकोरेशनच खतरनाक एकदम. डेकोरेशनच मित्रांनो अगदी सुंदर केले. आणि इथे आहे बाप्पांची मूर्ती. आप- मूर्तीला श्रीकृष्णाचा अवतार दिला आहे आणि एक नागावरती आहेत एक पाय उभे राहून. छान वाटते मूर्ती अशी. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे खेतवाडीच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी. समोरच मित्रांनो बाप्पांची मूर्ती आहे आणि एक या साईडला ना काही असे चित्र बनवण्यात आले आहेत आणि इथे आहेत विष्णुदेव गरुडावरती.
હમ પેલા કીધું ખરી કે બહુ મોટી છે.
अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. आता खाली जाऊया आणि आपण बाप्पांचे दर्शन करूया. तर मित्रांनो, आता आपण आहे खेतवाडीच्या सातव्या गल्लीमध्ये आणि इथे बघू शकता बाहेर असं सुंदर एकदम डेकोरेशन करण्यात आलं आहे. बाहेरच मस्त वाटतं आणि वरती श्री छत्रपती शिवाजी महाराजांची अप्रतिम अशी मूर्ती पण तुम्ही बघू शकता.
अप्रतिम अशी मूर्ती आहे,
चला आता इथं आतमधलं डेकोरेशन बघूया किती छान असेल.
महाराष्ट्राचे दैवत.
सो मित्रांनो, आपण आता आहे सातव्या गल्लीमध्ये आणि आसपासचं डेकोरेशन बघू शकता, एकदम महलसारखं वाटतंय, एकदम क्लास डेकोरेशन. मला इथलं डेकोरेशन खरंच खूप आवडलं. असं वाटतं कुठेतरी महल किंवा राजवाड्यामध्ये आपण आतमध्ये जात आहे. वरती झुमर वगैरे आहेत, सही आहे. तर जाऊया आता आतमध्ये आणि बाप्पांचे दर्शन करूया. चला, आतमध्ये पण एकदम छान डेकोरेशन केलं आहे, मस्त. चला आता पुढे जाऊन आपण बाप्पांच्या पाया पडूया. तर आता आपल्यासमोर आहेत खेतवाडीचे मोरया आणि एकदम सुंदर अशी इथे मूर्ती आहे आणि आसपासचं डेकोरेशन एकदम छान आहे. मला डेकोरेशन खूप आवडलं, छान वाटतं एकदम. आणि खाली आहे हंस आणि खाली बघू शकता उंदीर पण आहे, सवारी करतात. आता आपण दर्शन घेणार आहोत खेतवाडीच्या लंबोदराचं आणि एक इथे I think पूर्ण क्रिकेट मॅचचं जे डेकोरेशन आहे ते करण्यात आलं असेल आणि बाहेर तसंच काहीसं दिसतंय. तर जाऊया आणि दर्शन करूया, बघूया आतमध्ये काय बघायला भेटेल आपल्याला. सो आपण आता दर्शन घेत आहोत खेतवाडीच्या लंबोदरांचं आणि एकदम सुंदर अशी मूर्ती आणि खाली बघू शकता मूसक राजाने ट्रॉफी पकडली क्रिकेटची, सही आहे. आणि एक बापांच्या हातामध्ये झेंडा पण आहे आपल्या भारताचा, छान एकदम छान वाटतंय. मस्त. तर मित्रांनो, आता आपण इथे जाणार आहेत आणि बघणार आहेत चौतीस फूट उंच असलेली मूर्ती. आता आपण सगळ्यात जास्त जी सत्तेचाळीस फूट उंच असलेली मूर्ती बघितली आहे, चौतीस फूट उंच असलेली मूर्ती आपण इथे बघूया. तर मित्रांनो, आपण आता बघत आहोत पस्तीस फुटाची उंच अशी मूर्ती आणि ही मूर्ती मला खरंच खूप आवडली, कारण की यांचं असं वैशिष्ट्य आहे ना की महिलांवरती इन्स्पायर होऊन ही जी मूर्ती आहे ती बनवण्यात आली आहे. तसं या साईडला आहेत ना, इथे जे फोटो बघू तुम्हाला बघ दिसत आहे स्क्रीनवरती, कल्पना चावला, अहिल्याबाई होळकर आणि झाशीची राणी अशा ज्या आपल्या नाम नामांकित अशा महिला आहेत त्यांच्यावर इन्स्पायर होऊन अशी ही जी स्त्रीरूपी मूर्ती आहे तुम्ही बघू शकता समोर. आणि अतिशय सुंदर ही मी प्रथम अशी मूर्ती आहे जी स्त्रीरूपी असेल मी बघितली असेल, अतिशय छान वाटते बघून. आणि खाली देखील गणपती बाप्पांची मूर्ती आहे जे स्त्रीरूपी आहेत आणि आपले महादेव देखील ते आहेत इथेच. अतिशय छान वाटतंय. ही मला इथली बेस्ट बाप्पांची मूर्ती वाटली आतापर्यंत. तर आता आपण जात आहोत मुंबईच्या सम्राटाचे दर्शन घेण्यासाठी आणि बाहेर जसा एकदम प्रवेशद्वार सारखा डेकोरेशन आहे बाहेरचं. तर जाऊ. वाव, मुंबईचा सम्राट, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे, छान. चिंतामणी सारखाच फेस वाटतो ह्यांचा पण, चेहरा बघा चिंतामणी सारखाच दिसतो. आता मी चिंतामणी बाप्पांचे दर्शन घेऊन आलो त्यापासून मला तसंच वाटतंय. इथे अतिशय सुंदर अशी मुंबईच्या सम्राटाची मूर्ती आहे आणि एक मागे बघू शकता आपले विठ्ठल आणि रुक्माई देखील आहेत. एकदम सुंदर असं वाटण्याचे सिंहासन बघू शकता, दोन्ही साईडला असं हात ठेवायला ते माशांचं सिंहासन आहे. मस्त मूर्ती आणि त्यासोबतच डेकोरेशन सुद्धा अतिशय सुंदर आहे इथले.
छान. लास्ट इयरचं डेकोरेशन खूप आवडलेलं मला. तुम्ही तो ब्लॉग पण बघू शकता मागच्या वर्षीचा. तर डेकोरेशन खूप सुंदर आहे, तुम्हाला खूप आवडेल. आणि चांगली गोष्ट इथे की तुम्हाला पाया पडतो, तुम्ही आरामात डेक ते डोके टेकून नमस्कार करू शकता. आता आपण जात आहोत खेतवाडीच्या महाराजांचे दर्शन घेण्यासाठी. इथे आहे अठ्ठावीस फुटांची मूर्ती. अठ्ठावीस फुटांची मूर्ती आपण पाहूया आता. आपण आलो आहे खेतवाडीच्या पाचव्या गल्लीमध्ये आणि इथे पंचवीस फुटाची मूर्ती आहे देवबाप्पांची. मित्रांनो, आपल्यासमोर अशी विष्णुरूपी नागावर बसलेली सुंदरशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि इथे जे रामायण वगैरे जे वेगवेगळ्या कथा आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी ते दर्शवलेल्या आहेत. अतिशय सुंदर असं वाटतं. आता आपण आलो आहे चौथ्या गल्लीमधला गणपती बघण्यासाठी. चला आता आपण <laughs> ए चिंटू, अरे जाने दे अंदर.
अब नहीं जाने मिलेगा.
क्यों नहीं जाने मिलेगा? क्यों नहीं जाने मिलेगा? <laughs> छोटू. ओ पूर्ण इथे झाडं वगैरे असे बनवले. इथे छोटंसं पाणी आहे, पाण्याचे कुंड बनवलं छान. अगदी सोंडेहून पाणी पडतं. डेकोरेशन सुंदर आहे एकदम. आणि इथे आपले
झाडे लावा झाडे जगवा असं.
बाप्पा. आता आपण खेतवाडीच्या तिसऱ्या गल्लीमध्ये आहे आणि जो हा गणपती हा लास्ट आहे इथला. तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेत आहोत खेतवाडीच्या विघ्नहर्त्याचे आणि इथे बघू शकता बालकृष्णाचे जे मटकी फोडायचे, जे माखन खायचे ते इथे दर्शवलं आहे.
दहीहंडीची थीम,
दहीहंडीकडून ते माखन वगैरे खायचे ते दाखवले तिथे.
दहीहंडीची थीम.
म्हणजे त्यांचे जे लीला आहेत ते शॉर्टमध्ये लीला जे दर दर्शवली आहे. आणि इथे खाली पूर्ण असं पाणी दाखवले आणि तिथे आहे शेष नाग आणि त्यावरती आहेत आपले गणपती बाप्पा. मित्रांनो, आता जितके पण गणपती बाप्पा होते त्यांचे दर्शन घेऊन झालेले आहे आणि ज्या मूर्त्या तुम्ही जसं बघितलं असेल एकदम उत्कृष्ट आणि अप्रतिम वेगवेगळ्या स्वरूपामध्ये बाप्पांच्या मूर्त्या होत्या. सो असे इथे सुंदर सुंदर मूर्त्या असतात दरवर्षी. सो तुम्ही नक्कीच इथे या दर्शन घेण्यासाठी. सो आता हा ब्लॉग जो आहे इथेच एंड करतो. माझ्या चॅनलवरती अजून बरेच ब्लॉग्स आहेत बाप्पांचे. चिंतामणी बाप्पांच्या पण दर्शन घ्यायला आम्ही गेलेलो होतो आणि लालबागला पण जाणार आहे लवकरच. सो तो ब्लॉग पण आहे, तो नक्कीच बघा, माझ्या चॅनलवरती आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला इथली कोणती मूर्ती आवडली ते कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.